शेतीचा खरा साथीदार, शेतकऱ्यांच्या श्रमाचा अविभाज्य भाग आणि आपल्याच ग्रामीण संस्कृतीचं जिवंत प्रतीक म्हणजे बैल. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रमाचा सन्मान करणारा बैलपोळा उत्सव अकोल्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. खासदार अनुप धोत्रे, आमदार साजिद खान पठाण, विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी आणि अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक या मान्यवरांच्या उपस्थितीने हा सोहळा आणखी वैभवशाली झाला आहे. पाहूया या उत्सवाची झलक.
अकोल्याच्या ग्रामीण भागासोबतच शहरी भागातही बैलपोळा उत्सवाची धूम दिसली. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना फुलांनी सजवून विविध रंगीबेरंगी कपड्यांमध्ये आकर्षक नक्षीदार शिंगपट्ट्यांनी सजवलं. पारंपरिक पोशाखातील शेतकरी व महिला ढोल ताशांचा गजर, पारंपरिक गाणी आणि बैलपोळ्याचा राजा कोण अशा घोषणा देत हा उत्सव एक आनंद सोहळा ठरला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की बैलपोळा हा केवळ धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम नसून तो आपल्या शेतीचा आत्मा आहे. अमोल मिटकरी यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू असलेल्या विविध योजनांबाबत माहिती देत त्यांना दिलासा दिला. अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी ग्रामस्थांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. तर अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण यांनी शेतकऱ्यांच्या अडचणींवर सरकारचं लक्ष वेधून लवकरात लवकर तोडगा काढण्याची हमी दिली. अशा प्रकारे श्रमाचे प्रतीक असणाऱ्या बैलांच्या समर्थनार्थ साजरा होणारा हा उत्सव अकोल्यात उत्साहात पार पडला.
बैलपोळा हा केवळ एक सण नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनशैलीचा, त्यांच्या श्रमाचा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा सन्मान आहे. अशा उत्सवांनी केवळ परंपरेचं नव्हे तर माणूस आणि जनावरांच्या नात्यांचंही महत्त्व अधोरेखित होत आहे. अकोल्यात साजरा झालेला हा उत्सव निश्चितच शेतकऱ्यांच्या हृदयात एक वेगळा आनंद निर्माण करून गेला आहे.